आळेफाटा परिसरामध्ये काही पान टपरीमध्ये नवीनच फुलचंद पान हे गुंगी आणणारे पावडरचा वापर सर्रास सुरू झाला असून याकडे आळेफाटा पोलिसांनी व अन्न व भेसळ प्रशासनाने कारवाई करण्याचे गरजेचे झाले आहे. सायंकाळच्या वेळी पूर्वी लोक हे जेवण उरकल्यानंतर अन्नपचन होण्यासाठी साधे पान खायचे. तो जो वर्ग होता तो साधारण तीस ते पन्नास वयोगट असा होता. नववी, दहावी, अकरावी, बारावी कॉलेजची मुले तसेच इतर काही व्यसनाला बळी पडत जात असलेली टार्गेट युवक व विद्यार्थी हे सुद्धा आता सायंकाळी टपरीवर गर्दी करू लागले आहेत. दुकानदारांनी फुलचंद हे पान फक्त तीस रुपयात, चाळीस रुपयात, पन्नास रुपयात अशा स्वरूपात विक्री सुरू केली आहे. आळेफाटा परिसरामध्ये अशी चार पान स्टॉल आहेत जे फुलचंद पानाची सर्रास विक्री करत आहेत व अन्न व प्रशासनाचे नियम धाब्यावर बसवत आहेत. मागील काही महिन्यांमध्ये अन्न व भेसळ प्रशासनाने व एलसीबीने मेफड्रिन ड्रग या गुंगी आणणाऱ्या औषधांचा साठा जप्त केला होता. याचे थेट कनेक्शन जुन्नर तालुक्यात सुद्धा पोहोचले होते. परंतु सदर फुलचंद पानामध्ये अशा स्वरूपाची गुंगी आणणारी पावडर वापरली तर जात नाही ना, अशा प्रकारची चर्चाही आळेफाटा परिसरामध्ये नागरिकांमध्ये सुरू आहे, पालकवर्गामध्ये सुरू आहे. तसेच पालकवर्ग हे आपल्या पाल्यांचे आयुष्य खराब होऊ नये म्हणून चिंतित झाले असून सदर पान स्टॉलवर व फुलचंद पान विकणाऱ्या व त्यामध्ये गुंगीची पावडर टाकणाऱ्या लोकांवर पडताळणी करून ठोस अशी कारवाई करून सदर पान स्टॉल बंद करावेत अशी मागणी दबक्या आवाजात सुरू आहे. सदर पान व दुकानदार हा सदर पानाचा विक्रेता दुकानदार मोफत अगोदर पान खायला देतो व प्रचार करायला सांगतो व नंतर ग्राहक आणायला सांगतो. पान खाल्ल्यानंतर युवकांमध्ये काय झिंग आहे, किती चांगली किक बसते, टेन्शन दूर होते, रोज खायला पाहिजे रे, असे संवाद ऐकायला मिळतात. मुलांनी पान खाल्ल्यानंतर त्यांना सदर गुंगीच्या पावडरमुळे रक्तात मिश्रित झाल्यावर त्यांना बीपी हाय होणे, हृदयाचे ठोके वाढणे, उन्हात गेल्यावर चक्कर येणे, कधी कधी भोवळ येऊन पडणे, मेंदूवर परिणाम होऊन त्यांची त्यांनी मानसिक रुग्ण असल्यासारखे हावभाव करणे व लक्षणे दिसणे अशा स्वरूपाच्या आरोग्याच्या तक्रारी समोर येऊ लागल्या आहेत. दोन महिने अगोदर आळेफाटा पोलिसांनी काही पान व्यवसाय करणारे व होलसेल विक्रेते यांना अशा पावडरचा वापर न करण्याची सक्त ताकीद दिली होती, अशी माहिती एपीआय सतीशजी भोटगर यांनी दिली. प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर व आरोग्य यंत्रणा यांनी त्वरित लक्ष घालणे सुद्धा गरजेचे आहे. सदर पान स्टॉलवर येणारे जे पान खाणारे ग्राहक आहेत व काही मुले आहेत, अशी ही मुलं पान खाऊन त्या ठिकाणी आजूबाजूला असलेल्या स्वीटच्या दुकानांसमोर तसेच काही अन्न विकणाऱ्या हॉटेलसमोर थुंकण्याचा प्रकार असून त्या ठिकाणी घाण करत आहेत व सार्वजनिक अस्वच्छता पसरवत असून आळे आळे ग्रामपंचायत सुद्धा कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी काही समाजसेवी संघटनांनी केली आहे. अन्न व औषध विभाग प्रशासनांनी त्वरित लक्ष घालावे व कडक कारवाई करावी अशी मागणी एम एम व्ही पी संघटना यांच्यातर्फे करण्यात येत आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, आळेफाटा, जुन्नर, पुणे.
नुकतेच दोन दिवसांपूर्वी पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर सणसवाडी पोलिसांनी अशा प्रकारचे पान विकणाऱ्या दोन पान विक्रेत्यांवर कडक कारवाई करून आवाहन करावे की अशा प्रकारचे फुलचंद पान विक्री करत असल्याची माहिती कळवावी, असे स्वरूपाचं आवाहन पोलीस निरीक्षक यांनी केलेलं आहे. अशीच मागणी ही आळेफाटा परिसरामध्ये सुद्धा होत आहे. यामध्ये जर पोलीस निरीक्षक सतीश होडगर साहेब यांनी लक्ष घातले तर अनेक मुलांचे, विद्यार्थ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होण्या अगोदर वाचणार आहे, अशा स्वरूपाची मागणी होत आहे. ब्युरो रिपोर्ट, आळेफाटा, तेज तुफान news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.